ब्रिटिश काळात सुरू झालेल्या तस्करीला एकोणीसशे पन्नास ते साठच्या दरम्यान अजून उभारी मिळाली. तेव्हा काही गुन्हेगारांनी मिळून Mafia Triangle उभं केलं होतं. त्यांनी खून, तस्करी, खंडणी, जुगार आणि बॉलिवूड यावर देखील ताबा मिळवला आणि तेव्हा निर्माण झालं मुंबई अंडरवर्ल्ड. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्या अंडरवर्ल्डने अनेकांचे घरं उद्ध्वस्त केली त्याची सुरुवात कशी झाली? एक तमिळ मुस्लिम कुटुंबातला मुलगा मुंबई बंदरावर येऊन मुंबई जिंकायचं स्वप्न बघतो आणि त्याची सुरुवात तस्करीपासून करतो. लवकरच त्याला प्रसिद्धी मिळते आणि त्याची बॉलिवूडमध्ये पण तेवढीच पकड बसते. काय आहे हा इतिहास? अंडरवर्ल्डच्या निर्मितीत कुणाचा मोठा वाटा आहे? गरीब घरातल्या मुलापासून मुंबईच्या सगळ्यात श्रीमंत माणसापर्यंत काय होता त्याचा प्रवास, हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. तमिळनाडूच्या कुड्डलोर येथे सव्वीस मार्च एकोणीसशे सव्वीस रोजी जन्माला आलेला गरीब मुस्लिम मुलगा मस्तान मिर्झा कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे एकोणीसशे चौतीसला मुंबईत आला. समुद्रकिनाऱ्यावर म्हणजेच डॉकवर कुली म्हणून काम करू लागला. कामादरम्यान मस्तानने डॉकवर काम करणाऱ्या लोकांसोबत मैत्री करण्यास सुरुवात केली. त्याचसोबत मुंबईच्या गालिब शेखसोबत मस्तानची ओळख झाली. गालिबला पण एका हुशार मुलाची गरज होती. तेव्हा जहाजातून केल्या जाणाऱ्या तस्करीबद्दल त्याला समजलं. साठच्या दशकात सोन्याचं आयात शुल्क जास्त असल्यामुळे लोक परदेशाहून सोन्याची तस्करी करत होते. जहाजातून सोनं, इलेक्ट्रॉनिक वस्तू गुपचूप उतरवल्या जाताना त्याने बघितलं. त्याला मुंबईत येऊन दहा वर्ष झाली होती, पण परिस्थितीत काहीच बदल झाला नव्हता. त्यामुळे हळूहळू त्याने ह्या धंद्यामध्ये स्वतःची ओळख निर्माण केली. मस्तानचा धंदा थेट तस्करीवर चालायचा, पण त्याला हिंसा नको होती असं लोक म्हणतात. जहाजातून सोनं, इलेक्ट्रॉनिक वस्तू, परदेशी कपडे गुपचूप उतरवले जायचे. पोलिसांना हाताशी धरून सीमा शुल्क अधिकाऱ्यांना पैसा देऊन हा धंदा फुलत होता. त्याच दरम्यान मुंबईमध्ये आणखी दोन गुन्हेगार स्वतःचं वर्चस्व निर्माण करत होते, करीम लाला आणि वरदराजन मुदलियार. अफगाणिस्तानातून आलेला करीम लाला पठाण मुंबईमध्ये जुगारघर, मटका, दारूची तस्करी, हफ्ता वसुली असे गुन्हे करून स्वतःच्या पठाण गँगचं वर्चस्व निर्माण करत होता. त्याची शारीरिक ताकद, पठाण गँग आणि हिंसक पद्धत यामुळे करीम लाला याला गॉडफादर असं नाव पडलं. तसंच दादर डोंगरी भागात गरिबांना मदत करणारा, मंदिरं, बाजारं उभारणारा, पण या सगळ्यांसाठी पैसा तस्करीमधून कमवणारा वरदराजन मुदालियार उभा राहिला. त्याला लोक रॉबिन हुड म्हणायचे. हाजी मस्तान, करीम लाला आणि वरदराजन या तिघांनी मिळून मुंबईमध्ये Mafia Triangle सुरू केलं. त्यांच्या शब्दाशिवाय मुंबईत मोठा धंदा करणं अशक्य होतं. बंदर, जुगार, मटका, सिनेमे सगळीकडे त्यांचीच दहशत होती. पण हाजी मस्तान हे बाकी गँगस्टर्सपेक्षा वेगळे होते. त्यांनी हिंसेपेक्षा हुशारी, स्टाईल आणि समाजकारणाने काम केलं. ते स्वतःला व्यापारी म्हणून घ्यायचे. त्यांनी कधीही थेट हिंसेत भाग घेतला नाही. पांढऱ्या रंगाचे कपडे, काळा चष्मा, आलिशान कार, फिल्मी हिरोसारखी स्टाईल, लोक त्यांना मुंबईचा स्टायलिश डॉन म्हणायचे. तसंच ह्या डॉन हाजी मस्तानचं नाव कायम बॉलिवूडशी जोडलं गेलंय. त्या काळात चित्रपट निर्मितीसाठी प्रोड्युसर्सलाही मस्तान पैसे पुरवायचे. मोठमोठ्या कलाकारांशी त्यांची मैत्री होती. दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, राज कपूर, धर्मेंद्र, फिरोज खान आणि संजीव कुमार यांसारखे दिग्गज बॉलिवूड अभिनेते त्यांचे मित्र होते. बॉलिवूडमध्ये त्यांची ओळख डॉनपेक्षा जास्त सेलिब्रिटी अशी होती.
त्यांच्या आयुष्यावर आधारित Once Upon a Time in Mumbai सगळ्यांनी बघितलाच असेल. तसंच अमिताभ बच्चनचा दिवार हा चित्रपट पण हाजी मस्तानवर आधारित आहे. असं म्हणतात की हाजी मस्तान बॉलिवूडमधल्या अभिनेत्री मधुबालाचे प्रचंड मोठे चाहते होते. तिच्याशी त्यांना लग्न करायचं होतं, पण ते शक्य झालं नाही. त्यानंतर त्यांनी मधुबालासारख्या दिसणाऱ्या सोना या अभिनेत्रीसोबत लग्न केलं. मस्तानने सोनाच्या अनेक चित्रपटांना फायनान्स केलं होतं, पण तिचे चित्रपट फ्लॉप केले. ज्या मुंबई अंडरवर्ल्डने अनेक गुन्हे दाखवले, त्यानेच प्रेमही दाखवलं. सोना आणि हाजी मस्तान यांची प्रेमकथा खूप प्रसिद्ध झाली. याच दरम्यान काही महत्त्वाच्या घटना घडल्या. वरदराजन मुदलियार चेन्नईला परतल्यानंतर मुंबई अंडरवर्ल्डमध्ये फक्त मस्तानभाई म्हणजेच हाजी मस्तान हे नाव होतं. एकोणीसशे सत्तर येईपर्यंत मस्तानने मुंबईवर आपली वेगळी जागा निर्माण केली होती. मुंबईच्या समुद्रावर फक्त मस्तानचेच शासन होतं. तसंच पोलीस आणि कायद्यालाही ते मानत नव्हते. पोलिसांनी त्यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये अटक केली होती आणि त्यासाठी व्ही I P treatment देखील त्यांना मिळत होती. त्यांना तुरुंगात न ठेवता एका बंगल्यामध्ये नजरकैद करून ठेवण्यात आलं होतं. पोलीस त्यांना सलाम करायचे, कारण मस्तान यांनी अनेक पोलिसांना आर्थिक मदत केली होती. त्याचाच गैरफायदा मस्तानने उचलला. पण जर एखादा अधिकारी त्यांच्या ऐकत नसेल तर त्याची लगेच बदली व्हायची. तसंच त्यांच्या अटक होण्यामागचं कारण तात्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. मस्तानच्या वाढत्या प्रभावाचा त्यांना त्रास होत होता. आणीबाणी लागू केल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. अठरा महिने ते कैदेत राहिले. त्यामध्ये हाजी मस्तान यांनी इंदिरा गांधी यांना आपल्या सुटकेसाठी मोठी रक्कम देण्याची देखील ऑफर केली होती, पण त्यांनी ती नाकारली. आणीबाणीनंतर जनता पार्टी सत्तेत आली. त्यांनी मस्तानसोबतच जवळपास चाळीस कुख्यात तस्करांना सोडलं, कारण मस्तानने आणीबाणी चालू होण्यापूर्वी अनेक मोठ्या नेत्यांना पोलिसांपासून वाचण्यासाठी मदत केली होती. यामुळे जनता पार्टी सरकारने मस्तानची मदत केली. ह्यानंतर मात्र मस्तान यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये गुन्हेगारी विश्व सोडलं, राजकारणाकडे आपले पाऊल वळवलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये महाराष्ट्राचे दलित मुस्लिम सुरक्षा महासंघ पक्षाची सुरुवात केली. एकोणीसशे नव्वद मध्ये पार्टीचे भारतीय अल्पसंख्याक महासंघ असे नामकरण करण्यात आलं. बॉलिवूड सुपरस्टार दिलीप कुमार यांनी या पक्षाचा भरपूर प्रचार केला, पण पक्षाला राजकारणात यश मिळालं नाही. तरी निवडणुकीमध्ये काळ्या पैशाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला होता. तिथूनच निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वापरण्याच्या प्रथेला सुरुवात झाली. मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये हाजी मस्तान हे एक वेगळंच नाव होतं. त्यांची ताकद केवळ हिंसेत नाही तर इमेज आणि हुशारीतही होती. अशा अहिंसेच्या गँगस्टरला एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जग सोडावं लागलं. आज दाऊद इब्राहिम सारख्या मोठ्या डॉनची आपण कथा ऐकली की लोकांच्या मनात भीती निर्माण होते, पण हाजी मस्तान मुंबई अंडरवर्ल्डचा सगळ्यात मोठा आणि ताकदवान डॉन होता. मुंबईमध्ये अनेक माफिया डॉन उदयास आले, पण एका नावाने मुंबई अंडरवर्ल्डला एक नवी ओळख दिली आणि ग्लॅमरलाही अंडरवर्ल्ड सोबत जोडलं. ते नाव होतं माफिया हाजी अली मस्तान उर्फ स्टायलिश डॉन हाजी मस्तान, मुंबईचा सगळ्यात पहिला माफिया डॉन. तुम्हाला माहिती आहे का हाजी मस्तान यांनी अंडरवर्ल्ड सोडल्यानंतर काय काय बदल झाले? जाणून घ्यायचं असेल तर कट टू कटला सबस्क्राईब करा.